या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या आवाहनानुसार संपूर्ण भारतामध्ये नमो चषक कार्यक्रमाद्वारे युवकांना, युवतींना प्रोत्साहन म्हणून कार्यक्रम आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रामध्ये घेण्यात आला. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी, तरुण तरुणींनी भाग घेतला. मॅरेथॉन बरोबर कबड्डी, क्रिकेट, बॅडमिंटन, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, गायन स्पर्धा अशा अनेक कार्यक्रम नमो चषकच्या माध्यमातून घेण्यात आला. त्यामध्ये हजारोच्या संख्येने आमगाव देवरी विधानसभेमध्ये युवक युवतींनी तसेच महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये भाग घेतलेला आहे. आमगाव, देवरी आणि सालेकसा या तीनही तालुक्यामध्ये मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे अधिकारी वर्गसुद्धा या मॅरेथॉनमध्ये त्यांनी भाग घेतला. विशेष म्हणजे आदिवासी मुलांचे, मुलींचे वसतिगृहातील विद्यार्थी यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये भाग घेतला.